राज्यात सत्ता स्थापनेपासून महायुतीत आलबेल नाही हे वारंवार घडणाऱ्या घडामोडीवरून दिसून येत आहे. त्यातच आता महायुतीत मिठाचा खडा ठरेल अशी आणखी एक माहिती सध्या समोर आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवण्याची चाचपणी भाजपने सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आगामी दिवसात महायुतीमध्ये नेमकं काय घडणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. भाजपच्या विविध पातळीवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या वादाच्या फेऱ्यानंतर स्वबळाचा नारा दिला जातोय का असा सवाल उपस्थित झाला आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र अजूनही महायुतीने एकत्र निवडणुका लढण्यावर ठाम असल्याचं समजतंय. त्यामुळे महायुतीत महापालिका निवडणुकाबाबत संभ्रम आहे का असा सवाल उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसात उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या कथित कोल्डवॉरची किनार या स्वबळाच्या चाचणीला आहे का असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? भाजप खरोखरच आता शिंदेंना सोडून स्वबळावर निवडणुका लढण्यास तयार आहे का? ते हळूहळू आता एकनाथ शिंदेंना बाजूला सावरण्याचा प्रयत्न करत आहे का? याबाबत आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच राजकीय अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.